तो यांनी पुरा कॉन्क्रीट घ्यायला पाहिजे होता त्या कोपऱ्यापर्यंत.
तो कावर नाही घेतला. आता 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 आमच्या हातात
तेवढं एस्टिमेट काढ, एस्टिमेट काढणारे काय आहे?
काय पटणी गल्ली जर राहील तो अशोक मोर्यापासून तुझ्या बरोबर पर्यंत पाहिलं किती बेकार घालायला आहे.
अरे तो घेणार रे.
साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। Maharashtra नवनिर्माण सेनेचा खड्डे बुजवा, खड्डे बुजवा,
नगरपालिकेने खड्डे बुजवा,
खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा.
तेज न्यायचे.
साहेबांनी आणला खाऊ,
आपण दोघे मिळून खाऊ, आपण दोघे मिळून खाऊ, ठेकेदार अधिकारी मिळून खाऊ, ठेकेदार अधिकारी मिळून खाऊ.
साहेबांनी आणला खाऊ, साहेबांनी आणला खाऊ, साहेबांनी आणला खाऊ, साहेब.
आज Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने येवले शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात मोठे खड्डे झालेले आहे. या खड्डे संदर्भात Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने बारा तारखेला येवले नगर परिषदेला निवेदन देण्यात आलेले होते. त्या निवेदनात आम्ही सांगितलेले होते की येवल्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहे, हे खड्डे त्वरित बुजवण्यात यावे. तरी चुका देखील नगरपालिकेने त्याची दखल घेतली नाही. त्या संदर्भात Maharashtra नवनिर्माण सेनेकडनं एक अनोख्या पद्धतीचे एक आंदोलन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून नागरिकांनी यामध्ये पाणी भरावे, लागल्यास कपडे धु कपडे धुवायचे काम असेल तर कपडे धुवावे आणि नगरपालिकेचा निषेध म्हणून आज Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने येवल्यात अनोखे आंदोलन करण्यात आलेले आहे. तसेच आमच्या कार्यकर्त्यांनी याच्यात आंघोळ देखील केलेली आहे.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
राज साहेब तुम आगे बढ़ो, राज साहेब तुम आगे.
आज Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे येवला नगरपालिकेचा निषेध म्हणून आम्ही गेल्या बारा ऑगस्ट रोजी नगरपालिकेला निवेदन दिलेले होते की येवले शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे झालेले आहे आणि त्या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. त्यामुळे नागरिकांना खड्ड्यातून जावे की पाण्यातून जावे का रस्त्यातून जावे असा प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची आमच्या अर्जाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याने आम्ही आज नगरपालिकेचा निषेध म्हणून येवले शहरातील खड्ड्यांमध्ये जे पाणी साचलेले आहे त्या ठिकाणी नगरपालिके नगरपालिकेने जणू काही तलाव निर्माण केलेला आहे का असे आम्हाला वाटत आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी जलपूजन करून नगरपालिकेचा निषेध केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व संबंधित नागरिकांना विनंती करीत आहे की नगरपालिकेने जे तलाव बांधलेले आहेत त्या ठिकाणाहून आपण घरा गेल्या अनेक अनेक महिन्यांपासून पाच दिवस आड पाणी सुरू अस सुरू असल्याने आपणही त्या नगरपालिकेने तयार केलेल्या तलावातून पाणी घेऊन जावे आणि आपले आपल्याला जो पाण्यापासून त्रास होत होता तो आपण दूर करावा अशी विनंती आम्ही स्थानिक रहिवासींना केलेली आहे. म्हणून आम्ही नगरपालिकेचा आज निषेध म्हणून जलपूजन हा केलेला आहे.
बोला.
येवला नगरपालिकेने गल्ली गल्लीत तळे करून ठेवलेले आहे. हो, तरी येवला नगरपालिका अजूनपर्यंत लक्ष देत नाही का गल्ली गल्लीत तळे करून ठेवलेले आहे. तरी गल्लीतल्या लोकांनी व महिलांनी व पुरुषांनी इथं तळ्यामध्ये गल्लीत तळे असलेले नगरपालिकेने बांधलेले हे इथं गोधड्या धुण्यात यावा, भांडे कुंडे धुण्यात यावा. आता नवीन सण आलेला आहे, गणपती आलेले आहे, सगळ्यांनी जुने भांडे इथं करून घेण्यात यावा गल्लीत. येवला नगरपालिकेचे हे करण्यात यावा त्यांना.